पावभाजी करायला लागतो खूप वेळ. श्री स्वामी समर्थ. बराच वेळेस पावभाजी करायची म्हटली की आपल्याला असं वाटतं जास्त वेळ लागेल किंवा ज्यावेळेस निवांत वेळ असेल त्यावेळेस आपण पावभाजी करू. परंतु मी बघा एकदम झटपट पद्धतीने इथे पावभाजी केलेली आहे आणि ही पावभाजी मी मुलांच्या टिफिनसाठी बनवलेली आहे. तर रात्री यांनी येताना सगळ्या भाज्या आणल्या होत्या, फ्लावर, मटार, शिमला मिरची, गाजर. या भाज्या बघितल्या बघितल्यास मुलं म्हणायला लागली की मम्मी आम्हाला उद्या टिफिनला पावभाजीच दे. मग काय, मी सकाळीच मटार साफ करून घेतली. थोडीशी मटार, थोडंसं फ्लावर, एक बटाटं, एक गाजर आणि एक शिमला मिरची मोठे मोठे तुकडे करून घेतले. त्यांना सगळ्यांना गरम पाण्यामध्ये धुवून घेतलं. आता कुकरमध्ये दीड ग्लास पाण्यामध्ये सगळ्या भाज्या घातल्या. दोन मीडियम साईजचे लाल टोमॅटो कट करून कुकरमध्येच टाकून घेतले. आता कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्या. तोपर्यंत दोन कांदे, अद्रक आणि लसूण त्याच्यामध्ये जिरं टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली. आता इथे कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. फक्त दोनच शिट्ट्या काढायच्या, जास्त काही गाळ इथे करायचा नाही. आता सगळ्या भाज्या इथे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे आणि भाज्यांमधील पाणी तसंच शिल्लक ठेवलेलं आहे. बघा, फक्त एका मिनिटामध्ये अशी पेस्ट तयार झाली की आता आपण लगेच पावभाजीला फोडणी देणार आहोत. कांदा, लसूण, अद्रक, जिरं ते देखील बारीक करून घेतलेलं आहे. या उकडलेल्या भाज्या आपण पावभाजीमध्ये नंतर स्मॅश करून घेऊ शकतो, परंतु वेळ जाईल म्हणून मी मिक्सरमध्ये त्यांना दळून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये अर्धी पळी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा बटर घातलेला आहे आणि याच्यामध्ये कांद्याची पेस्ट टाकून घ्यायची आणि इथे तीन ते चार मिनटं या पेस्टला चांगलं तळून घ्यायचं. आता मी वरतून आणखीन बटर घालणार आहे म्हणून सुरुवातीला कमी बटर घातलं. आता मीडियम फ्लेमवरती कांदा भाजून घेतला, त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची, थोडीशी हळद आणि तीन चमचे इथे पावभाजीचा मसाला टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा पूर्ण मसाला कांद्यामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. तीन ते चार मिनिटांमध्ये ही पूर्ण प्रोसेस होईल. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. बघा इथे पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला परतायचा, नाहीतर मग पावभाजीला चव लागणार नाही. आता इथे कलरसाठी एक चमचा काश्मीरी मिरची घातलेली आहे, तिला देखील या तेलामध्ये चांगलं तळून घेणार आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स झालं की आपण ज्या भाज्यांची पेस्ट बनवलेली आहे ती घालायची आणि ते देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट उकडलेल्या भाज्या घालून पावभाजी स्मॅशरने त्यांना स्मॅश करून घेऊ शकता, परंतु तिथे भरपूर वेळ जातो म्हणून मी भाज्या मिक्सरमध्ये दळून घेतल्या आणि मुलांना भाज्यांचे मोठे मोठे तुकडे आवडत नाही, त्याच्यामुळे ही प्रोसेस केलेली कधीही चांगली.
आता इथे ही भाजी देखील चांगली मिक्स करून घेतली आणि कुकरमध्ये आपलं जे भाज्यांचं पाणी शिल्लक होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि सगळं मिक्स करून या भाजीमध्ये ओतून घेतलं. आता या भाजीला चांगलं मिक्स करायचं. आपण अजून कुठेही मीठ घातलेलं नाही, त्याच्यामुळे चवीनुसार इथे मीठ घालायचं. आणि आता भाजीला आपण सात ते आठ मिनटं चांगलं मीडियम फ्लेमवरती उकळवून घेणार आहोत. आपण टोमॅटो तेलामध्ये लाल केलेला नाही, त्याच्यामुळे या भाजीला चांगलं उकळवून घ्यायचं, नाही तर भाजी थोडीशी पानचट लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपली बाकीची तयारी होईपर्यंत इथे भाजीला चांगलं उकळवून घ्यायचं. आता भाजीला उकळी येण्यास सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम मी स्लो करून दिलेली आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे आणखी अर्धा चमचा बटर आणि आता घालणार आहे कोथिंबीर. आता भाजी जवळपास सहा ते सात मिनटं झालेली आहेत तर ती उकळत आहे. मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे, परंतु जशी जशी ही भाजी थंड होईल तशी तशी ती घट्ट होईल. आता मुलं दुपारी शाळेतून आल्यानंतर देखील ही भाजी खाणारच आहे, त्याच्यामुळे ती घट्टच होणार आहे. आता इथे तव्यावरती दोन चमचे तेल घातलं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा बटर घालून पाव भाजून घेणार आहे. बघा, आपण स्टॉलवरती ज्यावेळेस पावभाजी खातो ती किती चवदार लागते, कारण त्यांनी अशी भाजी बनवून ठेवलेली असते. त्यांच्या मोठ्या तव्यावरती भाजी असते, ती आपल्याला गरम करून देत असतात. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून ते मिक्स करतात, गरम करून देतात, कधी उकळवून देतात. म्हणून पावभाजी जशी जशी तिला गरम करणार किंवा उकळवणार तशी तशी तिची टेस्ट इथे वाढत असते. आता बटरमध्ये थोडासा पावभाजीचा मसाला, थोडीशी कोथिंबीर टाकून पाव भाजून घेतले. आता इथे टिफिनला द्यायचे आहे म्हणून मी भाजी लावली नाही, फक्त पावभाजीचा मसाला, बटर, तेल आणि कोथिंबीरच लावली. जर घरात खायचे असतील तर या बटरमध्ये थोडीशी पावभाजी टाकायची आणि नंतर पाव भाजायचे. बघा, आता मी डायरेक्ट पावच्या लादीलाच इथे बटर लावून घेतलेला आहे, कारण की इथे मला थोडीशी घाई आहे. एक एक पाव जर मी इथे भाजत बसले तर वेळ जाईल, म्हणून पूर्ण लादीच इथे ठेवून घेतलेले आहे. आणि इथे तीन ते चार मिनटं या लादीला भाजून घेतलेला आहे. वरतून आणखीन खालून वरून दोन्ही साईडला भरपूर असं बटर लावून पावला भाजून घेतलेला आहे. आता टिफिनसाठी तर दिलेलीच आहे, परंतु इथे तुम्हाला दाखवायची म्हणून मी एका डिशमध्ये देखील पावभाजी काढलेली आहे. आता तुमच्या भागामध्ये कशी पावभाजी मिळते मला माहिती नाही, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पण मी जिथे लहानची मोठी झाले, अहमदनगर, श्रीरामपूर या भागामध्ये अशीच पावभाजी मिळते. आणि आता इथे कल्याणमध्ये देखील मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये देखील अशीच पातळ पावभाजी मिळते. बघा, इथे प्लेटिंग तयार झालेली आहे. किती झटपट पावभाजी बनवून झाली. ही पावभाजी बनवण्यासाठी मला फक्त वीस मिनटं लागलेले आहेत. मी इथे सहा वाजता सुरुवात केली होती. साडेसहा वाजता मुलाचा टिफिन थंड करण्यासाठी ठेवला. दहा मिनटं थंड करून त्याचा देखील टिफिन भरून दिला. तर इथे झटपटवाली पावभाजी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.